राज्यामध्ये आजपासून बारावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. Nashik विभागातून देखील 1,68,836 विद्यार्थी हे बारावीच्या परीक्षेसाठी बसलेले आहेत. 268 केंद्रांवर ही परीक्षा होणार असून पहिला पेपर इंग्रजीचा आहे. पहिल्या दिवशी कॉलेजमध्ये आपला नंबर कुठे आहे याची धावपळ पालकांना आणि विद्यार्थ्यांना यावेळेस पडली होती. विद्यार्थी ही वेळेच्या अर्धा तास आधी परीक्षा केंद्रांवर हजर होते. सकाळच्या सत्रामध्ये 10:30च्या दरम्यान आणि दुपारच्या सत्रात 2:30च्या दरम्यान विद्यार्थी परीक्षा केंद्रावर उपस्थित होते. कॅल्क्युलेटर, मोबाईल किंवा इतर कुठलेही यंत्र विद्यार्थ्यांकडे असल्यास कारवाई केली जाणार होती यावेळेस. त्यामुळे सर्व परीक्षार्थींनी निर्धारित वेळेपूर्वी किमान अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर सज्ज झाले. या सूचना शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामार्फत यावेळेस देण्यात आल्या होत्या. सर्व धावपळ आणि पालकांची धावपळ आणि विद्यार्थ्यांची गडबड यावेळेस आज अनुभवायला मिळाली. Vedhnews साठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.